जय महाराष्ट्र, जय खानदेश. मित्रांनो, काल सकाळी सकाळी 9 वाजता मला ट्रॅफिक पोलिसांकडून चलान आले. माझी गाडी घरी असताना मला चलान आलेलं आहे आणि हे चलान माझ्या गाडीचं नसून हे भलत्याच गाडीचं. ही बघू शकता, ही गाडी जी दिसते हिचा नंबर फक्त 1210 दिसत आहे, त्याच्या पुढील नंबर दिसत नाही आहे. आणि आपली गाडी ही बघू शकता, या गाडीचा नंबर प्लेट असा उभा आकाराचा आहे आणि आपल्या गाडीचा नंबर हा चौकोनी आहे. आपल्याला फाईन कोणी मारली आहे? आपल्याला फाईन मारली आहे अंबरनाथ मधील ट्रॅफिक पोलीस अन्सारी साहेब, अन्सारी साहेब यांनी मारलेली आहे. आणि अहो साहेब, तुम्ही माझ्या गाडीचा नंबर टाकला मान्य आहे, आणि तुम्ही चलन काय मारताय? <clears throat> Insurance, without insurance. अरे विदाऊट इन्शुरन्स, अहो साहेब, समजा तुम्ही माझ्या गाडीचा नंबर जरी टाकला असेल, अहो आमची गाडी ओके, इन्शुरन्स आहे. आमचा इन्शुरन्स 16 डिसेंबर 2025 पर्यंत आहे. म्हणजे या भोंगळ कारभार चालू आहे का तुमचा? हा, अन्सारी साहेबांनी काय लिहिलेलं आहे बघू शकता. गाडी नंबर विदाऊट व्हेकल इन्शुरन्स 2000, पोलीस ऑर्डर 750 न थांबवलेली, ड्रायव्हिंग फ्रंट सीट आणि ड्रायव्हिंग विदाऊट लायसन. अहो साहेब, आम्ही लायसन जर सांगितलं तुम्हाला, आमचं लायसन संपायच्या पहिलं एक महिना पहिलं रिन्यू होत असतं. आमचं लायसन 2030 पर्यंत आहे. नियम ढाब्यावर बसवून कामं करतात का? अहो आमचे गोरगरीब मुलं, मेहनतीने काम करणारी बेरोजगार आहेत. तुमच्यानी काम होत नसेल रिझाईन देऊन टाका साहेब. हा, गाडी नंबर तुम्हाला माझा बघू शकता, MH 05 CG 1210 असा आहे आणि चौकोनी अक्षरात आहे. आणि साहेबांनी जो फोटो काढलेला आहे, या गाडीचा फोटो काढलेला आहे, त्या गाडीचा पुढचा नंबर काही दिसत नाही आहे.
साहेब, तुमच्यामुळे एखाद्या ड्रायव्हर मानसिक त्रास होईल आणि या मानसिक त्रासामध्ये कोणी काय करेल सांगता येत नाही स्वतःच्या जीवाचं. कारण की साहेबांनी फाईन कितीची मारली आहे? 8,250. अहो साहेब, लाज वाटली पाहिजे, कारण की 500-600 रुपयावरती हा ड्रायव्हर आलेला आहे आणि तुम्ही एवढी फाईन मारतायत. आणि तेही गाडी कोणाची, भलत्याच गाडीची फाईन भलत्याच माणसाला. अहो, नियम ढाब्यावर बसून तुम्ही किसकी टोपी किसके सर फक्त वसुलीसारखी बसले का? अहो, कामं होत नसेल रिझाईन द्या. चांगले चांगले आमचे यंग मुलं आहेत बेरोजगार, त्यांना येऊ द्या. कारण की तुमच्यानी कामं होत नाही किंवा तुमची दृष्टी ही कमी झालेली असावी डोळ्यांची, की तुम्हाला नंबर दिसत नसावा गाडीचा. बघू शकता अंबरनाथ पोलिसांचा भोंगळ कारभार. आणि आपण पोलिसांकडे गेलो असता ते म्हणतायत, कल्याण पोलीस म्हणतात अंबरनाथकडे जा, अंबरनाथ पोलीस म्हणतात ठाण्याला जा. अहो, तुमच्या चुक्या, तुमच्या चुक्यांची सजा ड्रायव्हरला का? चुकी तुम्ही केली, दुसऱ्या गाडीची फाईन दुसऱ्या गाडीला पाठवली. गाडीचा इन्शुरन्स आहे, PUC आहे, फिटनेस आहे, सर्व आहे. तुम्ही दुसऱ्या गाडीचा फोटो आमच्या नावाने टाकला तर ती चुकी तुमची आहे, तर आम्ही का त्रास घ्यायचा? अन्सारी साहेबांमुळे मला मानसिक त्रास झालेला आहे, मानसिक त्रास झालेला आहे. आणि मी तरी बोलत आहे, असे प्रत्येक ड्रायव्हर सोबत अन्सारी साहेब आपण चुकून असे केले असणार. अहो, 8,000 फाईन लावता, जो ड्रायव्हर दिवस रात्र एक करून 500 ते 600 रुपये फक्त कमवतोय. हा, गॅसचा खर्च, त्याचं घर भाडं, हा, घर लहान मुलांचं शिक्षण, आणि तुम्ही असे 8-8 हजार रुपये त्यांनी, समजा तुमचा तो ड्रायव्हर असेल, त्यांनी तुमची परमिशन ऐकली नसेल, तरी पण तुमच्यात माणुसकी नाही थोडी की 8,000 चलान कसा लावावा जो ड्रायव्हर असेल. काहीतरी माणुसकीचा धर्म असायला पाहिजे आपल्याला. हा, कोणाचं चलन कोणाला, किसकी टोपी, फक्त फडणवीस साहेबांनी वसुलीसाठी ठेवलंय की काय असं मला वाटतंय. ही वसुलीसाठी हे वसुली चालू आहे असं मला वाटतंय. आणि मी बघितलं अंबरनाथमध्ये एक एक ड्रायव्हरला 15,000 रुपये फाईन मारलेला आहे. अहो, काहीतरी माणुसकी ठेवा, फक्त वसुली करायची, वसुली करायची. अहो, तो भाड्याने गाडी चालवणार असेल किंवा काय असेल, हा, फक्त 15,000. अहो, माझ्यासमोर लोक 5-5 हजार, 15-15, एखादं तर 25,000 चलन मारलं. अरे, चलन मारायची काहीतरी सीमा आहे यार.
झालंय, अपने बाप का क्या जाता है, अपना काम बनता. फक्त टार्गेट कंप्लीट करायचं आपल्याला. टार्गेट साहेबांनी टार्गेट दिला आहे, टार्गेट कंप्लीट करा. हा, तो ड्रायव्हर त्याची घालल आणि भरल. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. याचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूबला पूर्ण पुराव्याशी दाखवणार आहे. मी RTO मधली पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेली आहे, ती मी उद्या आपल्या यूट्यूब Sairaj87 वरती टाकणार आहे. आणि ही व्हिडिओ अन्सारी साहेबपर्यंत गेली पाहिजे. हा, अंबरनाथ ट्रॅफिक पोलीस अन्सारी साहेब रिझाईन देऊन टाका, रिझाईन. सत्यासाठी बोलणारा माणूस आहे, सत्यासाठी आहे, समजलं का? आम्ही भीक घालत नाही, आम्ही नियमात आमचे पेपर ठेवतो. आम्हाला दादा बाबा करायची गरज पडत नाही, समजलं का? साहेब 100 घ्या ना, हो साहेब 200 घ्या ना, आम्हाला गरज पडत नाही. आम्ही नियमात पेपरमध्ये राहतो आणि नियमातच चालतो. कोणाच्या बापाचे दोन शब्द ऐकत नाही, पाया पडायची आम्हाला गरज नाही. अन्सारी साहेब, हे चलान तुम्ही कॅन्सल करावं, नाही केलं तर पुढील कारवाई आपण करू. अन्सारी साहेबांमुळे मला मानसिक त्रास झालेला आहे. सकाळपासून मी RTO, Kalyan traffic police, Ambernath police, मी आत्ता घरी आलेलो आहे, 10 वाजेपासून जात आहे. आणि हे मला नाहक त्रास अन्सारी साहेबांच्या हलगर्जीपणामुळे झालेला आहे. आणि तो स्वतः त्रास स्वतःच्या अंगावर साहेब तुम्ही घेऊन हे चलान कॅन्सल करावं. स्वतः आम्हाला मानसिक त्रास. आणि यांचं म्हणणं काय, मी म्हटलं मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करतो, मला मानसिक त्रास झालेला आहे, दुसऱ्याचं चलन माझ्या मोबाईलवर पाठवलेलं आहे. तर ते काय म्हणतात, कुछ होता नाही आहे, काही होत नाही, आम्ही भाऊ भाऊ, ट्रॅफिकवाला असो या खाकीवाला, हम दोनो भाई भाई, आम्ही सांभाळून घेऊ. काय म्हणतात, त्यांची रेकॉर्डिंग पण आहे आमच्याकडे, समजलं का? आपण Sairaj87 वरती यांची रेकॉर्डिंग पूर्ण टाकणार आहे आणि पुरावी सगट. आणि ही मॅडम किती हुशार, मॅडम काय म्हणते माहिती आहे का, तुमच्या गाडीच्या नंबर सारखी नंबर प्लेट तो माणूस वापरत असेल. अहो मॅडम, माझ्या नंबर सारखी नंबर प्लेट सेम जरी असली त्याची, ही माझी गाडी, ही माझी गाडी, आणि त्यांनी जरी सेम गाडी वापरली असेल, पण माझे डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहेत. बघा, RTOनी निशाणी मारली, आमचे गाडीचे पेपर सर्व क्लिअर आहेत. मग तुम्ही कसे फिटनेस नाही, इन्शुरन्स नाही, तुमचा भोंगळ कारभार चाललेला आहे हो मॅडम. तुमचं कसं दाखवतोय मला हेच कळत नाही. तुमच्या ह्याच्यात इन्शुरन्स नाही, फिटनेस नाही, हां, फक्त नियम. आणि एखादा माणूस कसा आहे, कसं आहे की माझ्या गाडी पेपर क्लिअर आहे म्हणून मी आवाज उचलतोय, तर माझ्या गाडीचे पेपर क्लिअर नसते त्या आईला म्हणलं असतं काय करू, आपले पण पेपर क्लिअर नाही आहे, काय करावं, भरून टाका भरून टाका. असे पण कित्येक जण असतील की ते कळलं का की बाबा पेपर क्लिअर नाही आहे, जाऊ दे, आलंय चलन बघू.